हॅलो एव्हरीवन, आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने खांडवी कशी करायची ते बघणार आहोत. सगळ्यात अगोदर मी दोन मिरच्या घेतल्या आणि थोडं अद्रक घेतलं आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं. नंतर एका भांड्यात बेसन घेतलं आणि मिक्सरमधून जे अद्रक आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली होती ती टाकली आणि थोडी हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलं आणि एका झाऱ्याने गाळून घेतलं. त्यानंतर थोडं दही घातलं आणि व्यवस्थित हलवून एका पॅनमध्ये थोडं तेल घातलं आणि आपण जे दही आणि बेसन कालवून घेतलं होतं ते सगळं त्यात घातलं. एक दोन मिनटात आपला अगदी मऊसूत गोळा होतो. एक डिश घ्यायची, डिशमध्ये बघायचं की आपली खांडवी व्यवस्थित होते किंवा नाही. जर झाली तर मोठ्या प्लेटमध्ये थोडं तेल लावायचं आणि आपले हे मिश्रण टाकायचे. इतकी मस्त खांडवी होते. नंतर आपण तेल कडकडीत गरम करून मोहरीची फोडणी द्यायची आणि मस्त खांडवीची मजा घ्यायची. तुम्हीही ट्राय करा आणि आवडली तर मला लाईक, शेअर, फॉलो, कमेंट नक्की करा. लवकर भेटू आपण छान नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.